गोलाई कुठं आला?
7 वाजले ना. मावशी
कव शिवानी, 7 वाजून 10 मिनिटाचा टाइम काऊन टाकला तू?
ओ, सातचाच टाकला होता ना.
हे बाय, 7 वाजून 10 मिनिटं आहे.
हा बोला.
सातचा होता ना म्हणाले.
ते झालंय का?
हो.
एकदा मला कन्फर्म करा सर्वांनी की स्ट्रीम सुरू झाली का, कारण आमच्याकडे आज नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं तुम्हाला माझा आवाज येतोय का? हो, चालू केलंय. मनोज, श्वेता, ज्ञानेश्वरी, मयूर, आर्यन, मनोज, मोना, आकाश, मी सुरू केला. श्वेता वगैरे आहेत, जे असतात आपले आर्यन वगैरे सगळेजण आहे. मी स्टार्ट केलंय मित्रांनो, पण माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का याचा मला नक्की एकदा रिप्लाय करा, कारण प्रॉब्लेम असा येते की नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं होऊ शकतं की माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, नाही पोहोचत आहे, तर मला सुद्धा समजायला मार्ग नाहीये. तर पोहोचतोय का आवाज एकदा सांगा. हो, ज्ञानेश्वरी, प्रशांत, मयूर, आवाज पोहोचतोय का फक्त एकदा मला कन्फर्म करा, म्हणजे आपण लगेच हे स्टार्ट करूया. आवाज येतोय का सांगा एकदा, ठीक आहे ना? आवाज येतोय का सांगा, आवाज येतोय किंवा नाही येतोय ना? ओके, चला आज आपण काय करूया, तर आपल्याला वर्तुळाला स्पर्शिका काढायची, टँजंट काढायची आपल्याला सर्कलला आणि त्याचं कन्स्ट्रक्शन शिकायचंय, ठीक आहे ना? तर किती जणांना ही कन्सेप्ट माहिती आहे तर त्यांनी एकदा मला सांगा, किती जणांना कन्सेप्ट माहिती आहे tangent of a circle construction? बरं, कन्स्ट्रक्शन म्हणजे वर्तुळाला स्पर्शिका काढणे. तर ज्यांना ज्यांना माहिती आहे तर त्यांनी एकदा रिप्लाय करा मला. हो, आवाज येते माझा? प्रशांत, रेणुका, मयूर, भगवान, ओके, चला सांगा. दिनेश, टेक्निकल दोस्त, कीर्तिका, मयूर, चला शिट्टी सुद्धा वाजली आता कुकरची आमच्या. <laughs> थोडा चला सांगा लवकर, फास्ट रिप्लाय करा मला. तुम्हाला माहिती आहे का कन्सेप्ट सांगा एकदा. माहिती आहे, हो. आवाज येते, हो आवाज येते. कशाचा, कुकरच्या शिट्टीचा का माझा, ते सांगा एकदा. चला आपण काय करूया, तर एक सर्कल ड्रॉ करूया. आता सर्कल सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊया की त्या एक्झाम्पल मध्ये आपण काय करूया की 3 सेंटीमीटर लेंथ वालं एक सर्कल घेऊया. किती? 3 सेंटीमीटर रेडियस वालं. ओके, 3 सेंटीमीटर रेडियस घेऊया. सर्कलची जी रेडियस आहे तर ती 3 सेंटीमीटर आपण घेणार आहोत आणि 3 सेंटीमीटर रेडियस घेऊन एक सर्कल आपण सुरुवातीला कन्स्ट्रक्ट करूया आणि त्याला स्पर्शिका म्हणजे टँजंट काढूया. कारण असे एक प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये असतात की सर्कल काढायचं आहे आणि त्याला स्पर्शिका काढायची. ओके, I don't know. ठीक आहे, श्वेता वगैरे आहेत की ज्या म्हणतात आम्हाला माहिती नाहीये. आपण सुरुवातीला सर्कल काढूया मित्रांनो. तर तुम्हाला हे माहिती आहे, हे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला सर्वांना माहिती आहे, स्केल आहे, आहे का नाही, रुलर आहे. आपण काय करूया, हे घेऊया. याला काय म्हणायचे सांगा बरं एकदा. जे काल होते ना तर त्यांना सर्वांना माहिती आहे. हे जे आहे, जे स्क्रीनवर तुम्हाला सध्या दिसतंय, तर याला आपण काय म्हणत असतो तर ते सांगा एकदा. आपण काय करूया, तर एक आपल्याला 3 सेंटीमीटर एवढी रेडियस घ्यायची, म्हणजे त्रिज्या घ्यायची आणि एक सर्कल ड्रॉ करायचंय. ओके, तर आपण आपल्या सोयीसाठी याची जी रेडियस आहे तर ती 2.5च करूया. ओके, 2.5 एवढी रेडियस घेऊया, कारण काय की स्क्रीनवर एक्झाम्पल हे बसायला पाहिजे आणि सर्वांना ते सोयीचं व्हायला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा नोटबुकवर हे करू शकता. चला सांगा, हे जे आहे ना बघा, हे किती सेंटीमीटर डिस्टन्स घेतलंय मी, तुम्हाला दिसतंय का मला नक्की एकदा सांगा. हे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय का? 3 सेंटीमीटर रेडियस वाला सर्कल आपण काढणार नाही. आपण जे अंतर घेतलेलं आहे स्टील एंड आणि पेन्सिल एंड मध्ये, तर ते अंतर नेमकं किती घेतलेलं आहे तर त्याचा रिप्लाय करा. 3 सेंटीमीटर. रेणुका, जागृती, आदिती, ईशा, सपना, अंकिता, प्रज्ञा, मोना, ज्योती. जास्तीत जास्त मुलींची संख्या जास्त आहे आज पण. मुलं कुठे गेले? मुलं कुठे गेले त्यांनी एकदा नक्की सांगा. मुलांनी मला नक्की सांगा आणि कॉल करू नका मध्ये मध्ये, मध्ये मध्ये कॉल करू नका, कारण सध्या लाईव्ह सुरू असताना कॉल केला की ते लाईव्हचं जे कनेक्शन आहे तर ते कट होतं, तर त्यामुळे कॉल नका करू. चला सांगा फास्ट मध्ये किती सेंटीमीटर आहे? कंपास, हो कंपास आहे. यामध्ये डिस्टन्स सांगितलं का? ओके सांगितलंय, बऱ्याच जणांनी सांगितलंय. चला आता हे जे डिस्टन्स घेतलंय आपण, तर याचं एक आपण काय काढणार, तर सर्कल काढणार आहे. रेडियस आहे ती तेवढी आहे का नाही, तर त्या रेडियसचा एक सर्कल मित्रांनो सुरुवातीला आपण ड्रॉ करून घेऊया. चला आपण काय करूया, ते एक सर्कल काढतोय आपण सुरुवातीला. तर सर्कल काढत असताना हा जो पॉइंट आहे हा पॉइंट एक फिक्स पॉइंट केलाय आपण आणि आता सध्या एक सर्कल आपण ड्रॉ करतोय. ओके, सर्कल ड्रॉ करतोय आपण, तर त्यामुळं बघा हे सर्कल ड्रॉ झालंय आपलं आणि जे सर्कल आपण सध्या काढलंय तर ते सर्कल रेडियस किती रेडियस वाला आहे तर ते फक्त आता मांडायचंय आपल्याला. किती रेडियस याची, त्रिज्या किती आहे नेमकीच घेतली आपण, म्हणजे या पॉइंट पासून तर सर्कलवरचा पॉइंट घेऊया एक. आता सपोज हा जो पॉइंट आहे ना सर्कलवर, तर याला ए पॉइंट घेऊया आपण. ओके, जो पॉइंट आहे तर तो ए घेऊया आपण. सर्कलवर जो पॉइंट आहे तर तो ए पॉइंट आहे असं आपण इमॅजिन करूया. सर्कलवरचा पॉइंट, तर ओ पॉइंट हा सेंटर ऑफ अ सर्कल आहे असं आपण इमॅजिन करूया. तर OA हे जे डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स नेमकं किती, 2.5. ओके, रेडियस म्हणजे त्रिज्या आहे. आता आपल्याला यामधून जाणारी एक स्पर्शिका काढायची, म्हणजे ती वर्तुळाला स्पर्श करून गेली पाहिजे, म्हणजे ती ए मधून गेली पाहिजे. तर आपल्याला नेमकं काय करता येईल बघा. आता आपल्याला काय करायचं, तर हे घ्यायचं आहे. काय म्हणायचं याला, जे सेमीवाले आहेत तर त्यांनी सांगा, मराठी मीडियमवाले तर सहज बोलतात बिचारे की याला काय म्हणायचं नेमकं, पण सेमीवाल्यांनी सांगा की सेमीवाले ही याला काय म्हणतात. मराठी मीडियमवाले सरळ सांगतात की सर हे असं आहे, कारण मराठी लँग्वेज आहे, आपली मातृभाषा आहे आणि ते अगदी सहज ओळखू शकतात की नेमकं याला काय म्हणायचं आहे. ओके, चला बोला.
फास्ट मध्ये रिप्लाय करायचा आहे थोडा, काय म्हणायचं याला. आणि आपण काय करूया, तर या ओ पासून स्टार्ट करायचं आपल्याला आणि एक रेषा काढून घ्यायची ओ पासून स्टार्ट करून. ओके, ओ पासून स्टार्ट करून एक रेषा काढून घेतली मी. बघा की जी रेषा जवळपास माझ्यापर्यंत आली आणि याला आता आपण हटवूया या ठिकाणाहून. काय म्हणायचंय सांगू शकता तुम्ही. 2.5 सेंटीमीटर एवढं डिस्टन्स आहे ओ पासून तर ए पर्यंत. किती डिस्टन्स? 2.5. आणि ए मधून आपल्याला स्पर्शिका काढायची. आता ही जी रेषा आहे तर ही मोजून घेतलेली का आपण, तर ते सांगा एकदा. आपण जो किरण काढला ना OA, तर OA काही डिस्टन्स वगैरे, किरण म्हटल्यानंतर त्याला डिस्टन्स नसतेच, एका साईडला टोक आहे म्हणजे तो अनंत आहे, ठीक आहे ना. तर त्यामुळे त्याला काही मोजून घ्यायचं काम नाहीये, फक्त आपल्याला एक रेषा ओढून द्यायची समोर. ओके, आणि आता ए मधून आपण काय काढणार आहोत? स्पर्शिका, मीन्स टँजंट काढणार आहे. मग आता टँजंट आपल्याला काढायची. O is the centre of circle and point A is on a circle. जो पॉइंट आहे तर तो सर्कलवर आहे, आहे का नाही, वर्तुळावर आहे. आणि या ए मधून जाणारी एक स्पर्शिका आपण काढतोय सध्या. तर ही स्पर्शिका आहे का, एवढं मला रिप्लाय करा. OA ही स्पर्शिका टँजंट आहे का? OA ही टँजंट म्हणता येईल का याला? वर्तुळाची स्पर्शिका आहे का? पट्टी. ओके, मराठी मीडियम वाल्यांनी लगेच रिप्लाय दिला की हे पट्टी सर. असा फरक पडतो जरा मराठी मीडियमचा. पण सेमीवाल्यांनी अजून काही रिप्लाय दिला नाही. हो दिला दिला, मनीषा वगैरे आहे त्यांनी रिप्लाय दिला, रुलर सांगतायत. ओके, चला आता ए मधून आपल्याला स्पर्शिका काढायची, तर ही स्पर्शिका होईल का? तर निश्चितच नाही होणार आहे. मग आता स्पर्शिका काढण्याची एक पद्धत असते, तर ती पद्धत कशी, तर हे लक्षात घ्या. सर्वात अगोदर तर ए मधून आपल्याला स्पर्शिका काढायची, मग आपल्याला यूज करायचा आहे कंपासचा. ओके, कंपासचं जे स्टील एंड आहे, आता कंपासला दोन एंड असतात, एक असतं पेन्सिल एंड, दुसरा असतं स्टील एंड, माहिती आहे तुम्हाला. हे जे एंड आहे याला आपण स्टील एंड म्हणतो, याला पेन्सिल एंड म्हणतो. ओके, तर जे स्टील एंड आहे ना, तर ज्या ठिकाणाहून आपल्याला स्पर्शिका काढायची तर तो पॉइंट आहे ए, तर त्या ए वर अगोदर स्टील एंड फिक्स करायचं. ठीक आहे, ए वर स्टील एंड फिक्स केलाय आपण. आता काय करायचंय आपल्याला, तर जे पेन्सिल एंड आहे, पेन्सिल एंड, तर त्यामधलं जे डिस्टन्स आहे तर ते डिस्टन्स नेमकं किती घ्यायचं, तर हे लक्षात घ्या. आपण काय करूया सुरुवातीला, हे जे डिस्टन्स आहे तर हे डिस्टन्स आपल्याला रेडियस एवढं घ्यायचं नाही, एवढं लक्षात घ्या. रेडियस एवढं डिस्टन्स नको, रेडियस पेक्षा कमी, रेडियस पेक्षा थोडं कमी डिस्टन्स घ्यायचं आहे अगोदर. यामध्ये जे डिस्टन्स आपण घेतलेलं आहे मित्रांनो, तर ते रेडियस पेक्षा कमी आहे, म्हणजे 2.5 सेंटीमीटर पेक्षा कमी, लेस दॅन 2.5 सेंटीमीटर. ओके, आता आपल्याला काय करायचं, तर आपल्याला एक आर्क काढायचा, म्हणजे एक कंस काढायचा. बघा एक कंस काढलाय मी, तर तो झाला सर्कलमध्ये. आता सर्कलच्या बाहेर सुद्धा मला कंस काढायचा आहे, बट आता स्टील एंड हलवायचं नाही, ते फिक्स आहे. फक्त आता या साईडला एक कंस काढायचा आहे. आता हे जे दोन मी कंस काढले तर हे तुम्हाला समजले का नाही, तर याचा मला नक्की रिप्लाय करा. मी थोडा कंपास या ठिकाणाहून बाजूला करतोय. हे जे दोन कंस आलेत ना, बघा हे टू जे आर्क आलेत, दोन जे आर्क आलेत, तर हे तुम्हाला समजलेत का नेमके कसे काढले तर? ओके, सांगा, हे जे दोन्ही आर्क आले तर हे समजलेत ना नेमके कसे काढले तुम्हाला? तर आता बघा, आता काय करायचं, परत आपल्याला कंपास घ्यायचा आहे आणि यावेळेस कंपासचा जे एंड आहे, स्टील एंड, तर ते अगोदर एका पॉइंटवर फिक्स करायचं आर्कवाल्या. ओके, आणि आता डिस्टन्स जे आहे ना तर ते या दोन्ही आर्क एवढं किंवा त्यापेक्षा थोडं कमी डिस्टन्स घ्यायचं आहे. समजलं? या आर्क पेक्षा थोडं कमी, म्हणजे या ए पेक्षा ते डिस्टन्स थोडं समोर जायला पाहिजे. आता हे फिक्स करा, आता याला हलवायचं नाहीये आपल्याला, ठीक आहे ना. आता न हलवता आपण काय करणार, तर या साईडला एक आर्क काढणार. ओके, बघा निघला आर्क. आता हा आर्क आपल्याला परत या साईडला सुद्धा काढायचा आहे, बट आता ज्यावेळेस मी हे पेन्सिल एंड या साईडला घेणार आहे तर त्यावेळेस या ठिकाणी थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण आता हे सगळं ऑनलाईन टीचिंग आपलं सुरू आहे. बघा आहे प्रॉब्लेम येतोय, तर त्यामुळं मी काय जे काय समजा सध्या काढतोय तर ते तुम्ही समजून घेऊ शकता. मला माहिती आहे आपले सगळे स्टुडंट जे आहेत ते टॅलेंटेड आहे, इंटेलिजंट स्टुडंट आहे, तर त्यामुळे ते सगळं समजून घेतात. ओके, चला आता हे जे आहे ना तर हे मी उचलतोय आणि परत ठेवतोय या साईडला. ओके, तर हे या साईडला ठेवलंय मी, एकदा या पॉइंट पासून काढलाय मी दोन्ही आर्क आणि आता या पॉइंटवर आणलाय स्टील एंड. आता परत आपल्याला काय करायचं तर आर्क काढायचा आहे, तर तो आर्क असा येणार आहे. आणि हे तुम्ही जर माझ्या सोबत सोबत जर काढत असाल घरी तर खूप चांगलं, म्हणजे तुमची ही प्रॅक्टिस होऊन जाते आणि एक्झाम्पल जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. चला बघा, असे आर्क आले दोन्ही, तर हे दोन्ही आर्क समजले का बघा, निम्म्यापेक्षा जास्त हे दोन्ही आर्क तुम्हाला समजलेत का? आता यामधून जाणारा एक लंब आपल्याला टाकायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला काम पडेल कशाचं, रुलरचं, म्हणजे स्केलचं. परत अनुजा समजते का? ए अनुजा, अरे समजते का? अनुजा डायग्राम पण काढून ठेवली. आणि अनुजा म्हणजे कसं आहे की आता ती गेल्या 2-3 दिवसापासून नोटबुक वगैरे सगळं सोबत घेऊन बसत आहे, तर त्यामुळे तिला पण काही अडचण नाही येऊन राहिली. ठीक आहे ना. आता आपण काय करणार तर मित्रांनो एक लंब टाकायचं आहे आपल्याला. तर बघा ही स्केल आहे ना, ही थोडी आता ऍडजस्ट करतोय मी, तर ऍडजस्ट करत असताना थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो, बट तुम्ही हे समजून घ्याल, ठीक आहे ना, थोडा वेळ लागतोय. हा ठीक आहे. आता यामधून जाणारा एक लंब आपण काढणार. आता लंब कसा काढायचा आहे बघा, लंब काढायचा आहे आपल्याला, तर लंब काढत असताना आपण परत पेन्सिलचाच यूज करायचा आहे, दुसरं कोणतंही साहित्य आपल्याला यूज करायचं नाहीये. ओके, चला बघा हा तो लंब काढलाय आपण. आता याला या साईडला एक टोक दाखवायचा आहे तुम्हाला आणि खालच्या साईडला सुद्धा एक टोक दाखवायचा आहे, दोन्ही साईडला. आणि आता काही गोष्टी यामध्ये राहिल्या, सांगा बरं काय राहिलं यामध्ये, तर बघूया आता किती ना सांगतायत. प्रतीक्षा, वैष्णवी, यामध्ये नेमकं काय राहिलं सांगा बरं. आता आपण स्पर्शिका काढली, याला नाव देऊया आपण एल. ओके, एल ही जी स्पर्शिका आहे तर ही ए पॉइंट मधून गेली, त्या सर्कलला टच करून गेली आहे का नाही. स्पर्शिका म्हणजे एक टच करणारी रेषा असते की जी ए पॉइंट मध्ये टच करून गेली वर्तुळाला. आता सांगा मला की यामध्ये नेमकं अजून काय राहिलं आपलं, तर ते बोलायचं आहे. काय राहिलंय? सिद्धिका, विजय, अंकिता, मनोज, जागृती, चंदा, प्रतीक, जीवन, भूमी, प्रशांत, अदिती, पूनम, साईराम, साईराम सर आपली टॉपर बॅच आहे हो. आणि सगळे मुलं खरोखर हुशार आहेत आपले, तर त्यामुळे सगळे जण समजून घेतात आणि रेग्युलर असतात. यामध्ये काय राहिलं सांगा बरं. मनोज, रेणुका, प्रतीक, जागृती, यामध्ये नेमकं राहिलं काय? साईराम, मयुरी, मयूर, जयश्री, मोना, विजय, जागृती, काय राहिलं बाळांनो सांगा, फास्ट मध्ये सांगा म्हणजे आपण पुढे जाऊया. ठीक आहे ना? थोडं ब्लर करताय माझ्या पाठीमागं, ते तेवढं ऍडजस्ट करून घ्यायचं तुम्हाला, कारण तो फोकसचा प्रॉब्लेम आहे आज. जो लाईट आहे ना त्या लाईटचा प्रॉब्लेम येतोय थोडा. हो, नेम राहिले, ठीक आहे, नेम तर दिलंय ना मी, यल नाव दिलंय. काय राहिलं अजून सांगू शकता तुम्ही? सिद्धिका, स्पर्शिका, नेम, ठीक आहे, यल नाव दिलंय मी स्पर्शिकेला. अजून काय राहिलं ते सांगायचंय. बघूया किती जण सांगतायत. सांगा. हो, 90 डिग्री राहिलं, करेक्ट आहे. कोणी सांगितलंय? हो, सांगितलंय बऱ्याच जणांनी. ज्योती, अंकिता, आरती, मनोज, प्रतीक, खूप जणांनी सांगितलं 90 डिग्री राहिलं. तर 90 डिग्री कुठे द्यायचं आपल्याला? या हा जो ए आहे ना, या एच्या जवळ आपल्याला 90 डिग्री दाखवायचा आहे. ओके, हे 90 डिग्री आपण दाखवलंय. आता हे 90 डिग्री दाखवलं म्हणजे काम संपलं, स्पर्शिका झाली ती. त्रिज्या आणि स्पर्शिका परस्परांना लंब असतात, म्हणजे हा जो कोन आहे हा किती अंशाचा असतो? 90 अंशाचा. हे शिकलोय ना आपण सर्व. चला सांगा, एक्झाम्पल क्लिअर झालंय का? आपण रेडियस किती घेतलेली होती सर्कलची माहिती आहे तुम्हाला? आता सुद्धा हे सगळं समजलं असेल तुम्हाला, रेडियस वगैरे किती घेतलेली होती माहिती आहे. आणि आता एक परत डायग्राम काढूया, मी परत एकदा सांगतोय आणि तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करतोय की नेमकं काय करायचं. आणि अशा 5-5 डायग्राम तुम्ही काढून ठेवा तुमच्या नोटबुकवर, आहे का नाही? 5-5 डायग्राम काढून ठेवायचे आहे तुम्हाला. मित्रांनो, पुढचं जे एक्झाम्पल आहे तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचंय नेमकं तर ते सांगतोय. बघा, आपण काय करूया, तर जी रेडियस आहे ना तर ती रेडियस यावेळेस आपण 3 सेंटीमीटर घेऊया. ओके, नाही चालत पेन, ठीक आहे, बघूया आपण. 3 सेंटीमीटर एवढी रेडियस मित्रांनो आपल्याला घ्यायची, 3 सेंटीमीटर रेडियस घ्यायची आपल्याला. आणि 3 सेंटीमीटर रेडियस घेऊन एक सर्कल ड्रॉ करायचंय. करूया सर्कल ड्रॉ. कसं करता येईल तर रुलरचा यूज करू, हे सगळं माहिती तुम्हाला. आता करता येईल का सांगा, एकदा हे एक्झाम्पल करता येईल का बघा. आणि उद्याला आपण नेक्स्ट कन्सेप्ट घेऊया यातली, म्हणजे टँजंट काढण्याचीच, म्हणजे स्पर्शिका काढण्याचीच, बट पुढची कन्सेप्ट. पण बरेच मुलं म्हणजे माझ्या क्लासमधले सुद्धा बरेच मुलं एक चूक करत होते, तर ती नेमकी कोणती, तर तुमच्या ती लक्षात येते का बघा. बघा, 3 सेंटीमीटर डिस्टन्स घ्यायचंय आपल्याला, 3 सेंटीमीटर. चला बघा, 3 सेंटीमीटर डिस्टन्स घ्यायचंय. चला सांगा बरोबर आहे का सांगा एकदा. हे जे डिस्टन्स घेतलंय मी हे करेक्ट आहे का? येस ऑर नो चा रिप्लाय करा. सर आमच्या स्कूलमध्ये झालं नाही. ओके, हे सांगा मला एकदा, 3 सेंटीमीटर डिस्टन्स घेतलाय मी तर हे करेक्ट आहे का सांगा एकदा. हे जे मी मांडलंय ना तर हे करेक्ट आहे का बघा. तुमच्या समोर स्केल आहे, रुलर सुद्धा आहे, कंपास सुद्धा आहे आणि डिस्टन्स सुद्धा घेतलेलं आहे मी 3 सेंटीमीटर. तर ते 3 सेंटीमीटर असंच घ्यायचं आहे का, तर याचा रिप्लाय करा, येस ऑर नो मध्ये मला सांगा. विशाखा, हो थोडी लेट झालीस विशाखा तू, बट काही प्रॉब्लेम नाही, व्हिडिओ बघून घेशील तू. जीवन, आनंद, दत्तू, मनोज, प्रशांत, अंजली, साईराम, हो अंडरस्टँड झालंय. प्रतीक, मोना, प्रतीक्षा, अवंती, चंदा, सृष्टी आणि रमेश, ज्यांचे नावं घ्यायचे राहिलेले असतील, यश, चॅट करत चला, तुमचं नाव दिसलं की मी वाचतोच. चला सांगा आत्माराम, हे बरोबर आहे का सांगा? नाही, बरोबर नाहीये. मग काय करेक्शन करू सांगा यामध्ये? पूनम, जीवन, हर्ष, करेक्शन काय पाहिजे सांगा यामध्ये? करेक्शन काय करू? काय करेक्शन करायचं? करेक्शन काय करायचं नेमकं? रॉंग आहे, हो रॉंग आहे, करेक्ट आहे. कारण बरेच मुलं आज म्हणजे मागं ज्यावेळेस मी आमचं हे शिकवलं वर्गामध्ये तर काही मुलांनी 1 पासून स्टार्ट केलेलं होतं. तर आता हे 1 पासून स्टार्ट करायचं का नाही? कुठून स्टार्ट करायचंय? 0 पासून. ओके, तर ही रेडियस झाली, ही त्रिज्या झाली, वर्तुळाची त्रिज्या किती सेंटीमीटर? 3 सेंटीमीटर. आणि आता आपल्याला ड्रॉ करायचं आहे सर्कल. ओके, सर्कल ड्रॉ करूया. आता हे सर्कल ड्रॉ केल्यानंतर काही असं सर्कल तुम्हाला दिसेल की ज्याची जी रेडियस आहे तर ती रेडियस असेल 3 सेंटीमीटर. ओके, आणि आता पुढचं कन्स्ट्रक्शन तुमच्यावर सोडतोय मी. याला एक स्पर्शिका काढायची मित्रांनो, आणि यावेळेस पॉईंट तुम्हाला घ्यायचा आहे पी. ओके, पी पॉईंट घ्या पी, आणि पी पॉईंट मधून एक स्पर्शिका काढा. आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मी इमेजेस सेंड करण्यासाठी आज परमिशन देतोय, तुम्ही इमेज सेंड करू शकता. पी पॉईंट मधून जाणारी एक स्पर्शिका म्हणजे टँजंट तुम्हाला काढायचं आहे. ओके, परमिशन जी आहे तर ती लगेच मला नंतर आठवण राहती नाही राहत, तर त्यासाठी लगेच मी परमिशन देतोय. त्यामध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही ही जी डायग्राम आहे तर ही सेंड करू शकता. टेलिग्राम ग्रुप जो आहे तर त्यामध्ये लगेच सध्या मी परमिशन ऑन करतोय तुमच्यासमोर, आणि बघूया आता किती जण ही डायग्राम सेंड करतायत आणि तुम्हाला किती वेळ लागतोय तर ते पाहूया आपण. ठीक आहे ना, म्हणजे मला सुद्धा कळेल की तुम्ही आता किती वेळात ही डायग्राम या ग्रुपवर सेंड करताय. चॅट विंडो आणि तुमची इमेज येण्यासाठी मी परमिशन ऑन केलेली आहे आपल्या ग्रुपची. ओके, तर बघूया आता किती जण सेंड करतायत. अजून पर्यंत आता थोडा थांबूया आपण आणि मी वाट बघतोय ग्रुपवर किती जण सेंड करतायत तर. ठीक आहे ना, चला थांबूया आज आपण. आणि उद्या आपला जो क्लास आहे तर तो होऊ शकणार नाहीये कारण मी थोडा बाहेर गावी आहे, बट एक एडिटेड व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत आहे तर तो नक्की पाहून घ्याल. ठीक आहे ना, चला थांबूया आज आपण.